श्री तुळजाभवानी माता ही चलमूर्ती असून या ठिकाणी विविध रूढी परंपरा या ठिकाणी आहेत. त्यातील नवरात्र महोत्सव सुरू होण्यापूर्वी देवीला निद्रा देण्याची प्रथा परंपरा आहे. त्याचनंतर नवरात्र नंतर सुद्धा पाच दिवसाची निद्रा दिली जाते. आज या ठिकाणी नवरात्र पूर्वीची नऊ दिवसाची घोर निद्रा जी देवीची होती ती निद्रा संपलेली आहे आणि आताच रात्री दोन वाजता देवीला पुन्हा भोपे पुजाऱ्यांकडून पलंगावरून देवीला सिंहासनावरती प्र प्राणप्रतिष्ठापना देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आज दुपारी बारा वाजता घटस्थापना करून देवीची खऱ्या अर्थाने शारदीय नवरात्राला सुरुवात होणार आहे. आज दिनांक तीन ऑक्टोबर रोजी सुरुवात होऊन बारा ऑक्टोबरला नवरात्राची शेवट होणार आणि त्याचबरोबर कोजागिरी पौर्णिमेनंतर अन्नदान देऊन या ठिकाणी या पूर्ण नवरात्र महोत्सवाची सांगता होणार आहे.